नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज हा एकदम स्पेशल दिवस, तो फक्त भूमीसाठी. पण भूमी आजारी आहे, त्याच्यामुळे भूमीसाठी हा स्पेशल दिवस नाही आहे. पण एक सरप्राईज भूमीला घ्यायचं आहे आणि ते सरप्राईज आणायला भूमी पण सोबत येणार आहे, म्हणजे हा सरप्राईज राहणार नाही आहे. ओके, तर भूमी आज काय आणायचं सांगू नको लगेच, नंतरून सांग. मग तुला किती दिवसापासून आणायचं आहे ते?
माझ्यासाठी सरप्राईज भरपूर दिवसापासून, भरपूर दिवसांपासून आहे.
मोठ्याने बोल. आजारी म्हणून हळू बोलायचं का?
हा.
हा, भरपूर दिवसापासून भूमीला एक गोष्ट आणायची होती, कारण की ती गोष्ट सगळीकडे पांगत असायची. म्हणजे पांगायची म्हणजे कसं माहिती आहे का, तर लिस्टी फेकायच्यात, त्याच्यानंतर काय का भूमी, हा कंगवे नाही सापडत, काहीच गोष्ट, कोणतीच गोष्ट सापडत नाही. त्याच्यामुळं आता ती गोष्ट आणायला जायचं आहे.
आणि आम्ही पडदे बसवले, बघू शकता तुम्ही, इथं एक पडदा आहे.
हम्म आणि मस्त आम्ही पडदे बसवले बघा, इथे एक पडदे बसवले. रात्रीचं काम चालू होते एकदम पूर्ण. इथे एक पडदे, परत इकडे एक पडदे, परत इकडे एक पडदे, म्हणजे असं एकदम व्यवस्थित आता घर बोले तो घर. परत नंतर हे फ्रेम, हे देखो फ्रेम, इधर एक घड्याळ, ये घड्याळ अभी मस्त पैकी उसको खाली हो ऐसा घुमता भी है. बघा कंगवे ठेवायची जागा बघा, ही पण जागा लवकरात लवकर चेंज होणार आहे. ही जागा चेंज झालीच पाहिजे.
मग माझ्या भाऊला पण दाखवा.
त्याच्यानंतरून भावला बघा कुठं लावला, तिचा तिथं लावला आहे. परत नंतरून इकडे एक बावला लावलाय वहिनी त्यांचा, तिकडे एक पडदा लावेले, परत वरती एक घड्याळ लावेले. विनायक भाऊ झोपेले म्हणून विनायक भाऊला दाखवणार नाहीये. इथं
लय भारी हो.
ते बघा <laughs> पाणी भरलंय टाकीतलं, त्याच्यामुळे वहिनी तिथं खाली हे लावून राहिले, बादली लावली.
होय, हा नळ बंद केलं लगेच पाणी तिथून वरतून ये ना.
अहो ती सिस्टीम आहे वहिनी, टेक्नॉलॉजी नाही तो एअर आहे, लगेच टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी या. हो का?
वहिनी पाणी वाया घालू नका. आता नाही येणार एवढं. वहिनी यायचं का तुम्हाला?
नको नको, जा तुम्ही, या.
अवचाला की अवचाला अवचाला तुम्हाला परत आणून सोडतो.
या निवांत.
परत इकडे एक बल्ब लावलाय, तिथं मस्तपैकी लॅम्प लावायचं आहे, पण अजून काही लावलं नाही, नंतरून लावणार आहे. तर आमचे इलेक्ट्रिकलवाले म्हणले दाजी की नंतरून मी लावून देतो, आता काही मला जास्त घाई आहे.
लॅम्प
मग त्यांचे दुसरे कामं करायला गेले ते. चला मी तुम्हाला दाखवतो अजून. पण तिथं तुम्ही बघितले एकदम व्यवस्थित लावेले. तिथे थोडे कपडे सुकवायला टाकले, कारण की पाऊस आला होता मागाशी. काय बोलते भूमी, बरोबर का नाही? या आहे बाहेरचं वातावरण. कुठे गेली मम्मी? हाय मम्मी, अय हाय
हाय हाय हाय हाय हाय.
मम्मी. तुला माहिती भूमीला सरप्राईज आणणार आहे मी, पण ते सरप्राईज राहणार नाही.
नाही बाबा, मला नाही माहिती काय सरप्राईज आणणार आहे.
हम्म ते नंतरून सांग ना, आता आल्यावर कळन तुला.
भारी आणणार असेल ना पण आता निघणार आहे लगेच.
कधी जाणार आहे? बर बर, घेऊन ये मग लवकर.
लवकरात लवकर घेऊन येतो मित्रांनो. उजेड आता आता कमी कमी होत चाललाय. इकडे गाड्या लावल्या दोन्ही मस्तपैकी. भूमी चल, आवरलं का तुझं? लवकर लवकर चालायचं आणि पटापट पटापट घ्यायचं, जो आवडून लगेच चॉईस करायचं.
चालत नाही जायचं मला, पटापट चालायला.
चालत नाही जायचं, मी तुला घेऊन जाणार आहे गाडीवर. चलो मित्रांनो, अभी जा रे हम. फायनली मित्रांनो, आम्ही आलोय आदित्य आणि त्यांच्या दुकानात. इथं आहे आमचे सचिन भाऊ. सचिन, आज गोरा दिसला भाऊ, आई शपथ, आज गोरा दिसला तू, आज खरंच गोरा दिसला तू.
नमस्कार मित्रांनो.
<laughs> हे बघा,
तसं काही नाही, ऐक.
तुम्ही कोणता आवडला बघून घे सगळे व्यवस्थित. आदित्य भाऊ नमस्कार. अरे लय चिकन दिसू राहिलं पण आज तो आता
आता काय तोंड घाण आहे मरणाची.
हे अजून बॉक्स आहे ना,
मरणाचे काय हा? एकदम मस्त दाखव सचिन भाऊ. सचिन भाऊ इकडे
हे
कप्पे ठेवायला पाहिजे जास्त कप्पे.
आल्यानंतर सचिन हा जास्त कप्पे पाहिजे ना भाऊ.
हा, हे ओपन नको
ओपन नको.
ओपन मग भूमी कसं पाहिजे तुला?
इथं इथं बँगल.
मला असं इथं हे उघडायचं पाहिजे नाही. हे काय हे असंच
हा हे बघ सचिन, असं उघडायचं पाहिजे.
वहिनी ऐका ना, तुम्हाला जास्त बांगड्या ठेवायला नाही
हा
हे तो न घेऊ, तो नाही पण
पाहिजे ना.
बांगडे नाही घ्यायचे मला जास्त.
नको जायला बाबा, तोच बेस्ट आहे.
हे तो नको, काय नको बँगल बॉक्स हाच भारी आहे मग.
तो कोरं होतो.
हाच मस्त एक सचिन भाऊ.
हम्म
अजून कोणते सचिन भाऊ नवीन नवीन काय आहे का नाही?
तो एक हा
हाच भारी
ह्यो एक बघ.
एक आहे तो नाही,
हा एक बघा भूमी, हा एक बघ. हा
तो नको, खास नाही.
हा नाही सचिन भाऊ म्हणन तसे.
तुम्हाला खरं सांगू, ड्रावर काय कामात
नाही हो, ह्या दोन्हीपैकी एक चॉईस करू शकतो तू.
कोणता?
ड्रावर एक
हे दोन्हीपैकी एक ना.
फ्लावर नाही का त्याला?
हा कसं वाटतो मित्रांनो? हा एकदम सचिन भाऊ, सचिन भाऊ आपला माणूस आहे यार, आपला. पप्पी नो घेऊ इथं बायको आहे, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? पप्पी नो कशात घेतो रे तू? जर वेळेस असंच करतो का सच्या?
नाही,
मा झाले भावा आता तो व्हायचं अजून.
माझं व्हायचंय का? माझं व्हायचंय का?
मग
इकडे वारसा भारी आहे.
कुठला इथला?
हम्म
हा मस्त आहे रे. लय वंगाळ केस झाले भावा.
जास्त कोरं झालं ते पण पातळ झालं ते पण.
हा ना, नुसतं कर पातळ झाले केस रे.
हा ना, कंडिशन
चांगला पाहिजे.
कोणता बघायचा तुला?
तोच आवडलाय तो तिकडचा.
कोणता आवड्या
हा एक नाही तो एक, दोन्हीपैकी एकच ऑप्शन चांगला.
मला आपण मस्त वाटतो.
पण हा ओपन नाही.
याला फक्त बँगल ठेवण्यासाठी.
बंगल काय? बंगल मतलब
बँगल.
कुठं तुमच्या बांगड्या कुठे एवढ्या असत्या?
बँगल मतलब
अरे सांगण्याचं.
हा, एवढ्या अशाच बांगड्या आहेत माझ्या जास्त.
कपाटाचं खाय ठेवायला जागा
कपडा आहे ना ठेवायला जागा.
तेच ना,
मग हा पण ठीक आहे मग.
कोणता सचिन भाऊ?
तेवढंच बांगड्या.
याला फक्त कप्पा आहे.
हा
मग याला आहे, याच्यामध्ये मेकअपचं सामान जास्त आहे ना तुमचं?
हे काढताय.
मेकअपचं लय सामान आहे भावा.
मेकअपचं सामान जास्त आहे ना?
ते डब्याचे डबे
आता एक आता एक नवीन,
मग मग डबे मोठे मोठे डबे असेल ना,
हा,
आता एक
पिठासारखे.
पिठासारखे नाही.
<laughs>
ते खाली ठेवायचे, पिठासारखे खाली ठेवायचे.
पिठासारखी खाली ठेवणार इथं पण बसून.
पिठाचा डबा असेल एक, तो खाली ठेवायचा.
हे ओपन वाटते पण हे छान वाटते.
कोणतं
त्याला लाईट आहे का?
आहे ना तिकडे, हे खराब लावली इथं लाईट तिकडं
तो दुसरा पीस देतो.
लाईटवाला आहे ना आज?
नाही, इझी काढून घेऊन जाईन आता लाईट.
अरे लाईट तर म्हणून ते दिलं कंच्या तिथे.
कोणला लाईट आहे का त्याला?
अहो, ते भेटल, त्याचा काही इश्यू नाही.
सगळ्याला लाईट असते. हो बघ, हा पण मस्त आहे भूमी. हो बघ हा,
काय एवढं एवढं चिंगळ्या घ्यायचं?
मग हा घेते का? हा बघ, त्याच्यात बांगड्या काय सगळंच बसून.
हो, तुमचं लाईटच घेऊन जा. जे तुम्हाला ड्रेसिंग नाही पाहिजे, फक्त लाईट पाहिजे ना?
हा
जरा हा, तुम्ही म्हणे लाईट पाहिजे फक्त, मग जरा.
नाही, ड्रेसिंग पण पाहिजे. ड्रेसिंग वाला लाईट पाहिजे.
ड्रेसिंग वाला लाईट पाहिजे.
लाईट वाला ड्रेसिंग पाहिजे.
लाईट वाला ड्रेसिंग पाहिजे. भूमी हा कसं वाटतो?
हा, मग असं म्हणा ना, लाईट वाला का हे पाहिजे?
वाव.
एवढी जागा मित्रांनो, जागा नाही, नाही तर हे पण बसवलं असतं घरात.
हा कपाट बघा ना.
मस्त. हो बघ, आधी इथं कपाटा पैसे शिरली, पैसे नाही माझ्याकडे एवढे. चले बाबा,
अरे तुझी किडनी विकल मी लोड आलो, तू काळजी नको करू.
नको नको, माय किडनी एवढी एकच आहे भावा, माय किडनी.
अरे दोन आहे दोन, एक विकू शकतो.
हा माझा भाऊ नाही, हा काय कामाचं नाही असायचा.
ते व्हिडिओ झाली का आपली?
इकडे ना.
हिची एक व्हिडिओ राहिली एडिटिंग करायची, ती अजून राहिली आहे.
कपाट बघा, लय भारी आहे.
पैसे पण भारी आहे.
कपाट भारी तर पैसे भारीच आहे ना.
हे बघा,
हो, पैसे पण भारी.
हा,
केवढेच आहे.
बघा ना वरती.
किंमत आहे ना त्याची आठशे एकोणऐंशी किंमत.
वाव, लय भारी पैसे.
छब्बीस हजार रुपया, छब्बीस हजार रुपया.
किती आहे? अठ्ठावीस कसं
पण भारी आहे ना.
दाखव उघड.
ए, कशाला किंमत दाखवाय? त्याच्यावर लोगो होता, प्रमोशन नाही करायचं आपल्याला.
आपण प्रमोशन नाही करू राहिलो कसलंच, लोगोच हे करून टाकतो मी.
हा
हा कपाट आहे आधी हे
हा,
याच्यापेक्षा भारी.
बाबू,
पण इथं काय लावणार?
हो.
इथं बांगड्या ठेवायचे.
नाही, बघ हे मोठे आहे.
साच्या कशाला साच्या, पैसे नाही माझ्या साच्या.
बघा ना जरा. बघू
साच्या पैसे नाही बरं का भावा, लय अवघड आहे साच्या.
बघू. वाव, छान आहे हे पण.
हम्म, बघा
पैसे दे.
पण काही कामाचं नाही.
करायचं मम्मीला फोन, पैसे पाठवून द्या.
नाही, हे घेते ना.
संदीप, हे संदीप पैसे दे करतो.
सध्या तुझं लय भारी मी आता आता शांत बस. हे बघा मित्रांनो, ही गेमिंग चेअर आहे, पण आपल्याला ही चेअर नाही आवडत, आपण
अरे मी मम्मीला फोन.
हे कपाट पण छान आहे बरं का.
अजिबात नाही आवडत.
हो, ऑफिस कपाट आहे.
ऑफिस कापट आहे भूमी, तुझं आता ऑफिसचं सामान काय हे घ्यायचं का त्याच्यापेक्षा?
आता काय फायली करायचे आहे का काही? मेकअपच्या फायली असेल तर ठीक आहे.
नको,
हे घ्यायचं का? ते ओके ना.
पाच हजार आठशे तर नको. वावचे खुर्ची चांगली आहे.
तुम्हाला घ्यायचं नाही ड्रेसिंग ना, परत दुकान बंद होतं बरं का, तुम्ही दुकान
हा,
हा,
बंद करताय.
तुम्हाला एक तर अगोदरच काय म्हणलं
परत टाइम म्हणते, टाइम झाला तर.
चला.
माहिती आहे का तुम्हाला, की तू दुकान बंद व्हायच्या अगोदर ये.
हा,
हा, मी त्याला फोन करतो आणि ते विचारलं मग पहिले
हा, नाहीतर दुकान बंद झाल्यानंतर त्यांची गाई असते तर मग हे शिव्या देतात आमच्या नावाने.
चला मग ड्रेसिंग घेऊन टाकू. एवढेच आहेत का तुमच्याकडे ड्रेसिंग? यांच्याकडे ड्रेसिंगच नाही.
हा, हे खरंच शिव्या देतात.
हाय, पण यांचं किंमत पाहिजे चार पाच हजार, आमच्या का दहा हजारात भारी ड्रेसिंग
कुठे आहे दहा हजारची ड्रेसिंग?
नाही, आम-
वरती आहे.
कितीपर्यंत
वरती आहे का?
हे लय महाग आहे.
ते चार पाच हजारात पाहिजे.
चार पाच पर्यंतच पाहिजे.
हा ना, एवढे पैसे नाही माझ्याकडे, तेवढे थोडेच आहे, एवढे महाग नाही.
आजच खर्च केला एक तर
संदीप, तू पैसे देतोय,
हा,
भूमी वहिनीला, संदीप भावानी सिमला.
सिमला खर्च केला एक तर किती दिवसापासून ते सिम कार्ड बंद होतं, ती एक सिम कार्ड
एक सिम घेऊन दिलाय, त्याच्यात
माझा
घेऊन गेले.
पण तो खर्च केलाय.
नवीन नंबर आहे.
एक सिम कार्ड म्हणजे ते सिम कार्ड मला जवळपास साडेसहाशे रुपयाला पडले.
छान आहे.
का?
याच्या अगोदरच्या सिम कार्डला मी बॅलन्स मारला होता, याच्या अगोदरच्या सिम कार्डला मी बॅलन्स मारला होता, ते फेल झालेला आहे.
ते पोर्ट केला आणि ते फेल झालेलं आहे.
ठीक आहे, हेच घेऊ मग.
ए ओके बेस्ट.
हम्म.
पटला हा तुला? मला तर तो आवडला होता लय.
सहा दोन बॉक्स.
मला तर तो आवडला होता लय.
तो हा बँगल बॉक्स आहे, फुल बँगल बॉक्स.
हे एकदम मस्त बघ, हे एकदम मस्त वाटलं होतं मला.
ए मोहन कुठे गेला?
मित्रांनो तुम्ही सांगा हे कसं वाटतंय तुम्हाला?
हो, हे बघ असं पण आहे.
पण त्याच्या अगोदर आम्ही घेणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही सांगता येणार नाही. कोणता?
हे लय छान आहे पण ते नको बाबा, लोकल आहे.
ते लोकलच आहे, तो लोकलच आहे.
अरे हा भारी सचा.
लोकल मेड येतो,
नको, लोकल आहे तो, नको बाबा, नको हे असं.
लोकल मेड येतो,
मतलब क्या असतो उसको क्या बोलते?
Made in Sangamner.
Made in Sangamner.
नको बाबा, मेड इन चायना बापरे पसंत नाही.
नको, आपण मेड इन बाहेरचं घेऊ.
हे मेड इन नाशिकच आहे.
मेड इन नाशिकचं आहे का?
हा का?
ए चला लवकर कोणतरी फायनल कर भूमी लवकर.
ठीक आहे, मला हेच जास्त आवडले. फक्त इथे लाईट द्या मला.
हे जास्त आवडलं.
तुम्हाला काय टेन्शन काय झालं? रिपेअर बिपेअर झालं, सचिन भाऊ आहे आपल्याकडे.
हा सचा कपाटाला त्रास झाला
कपाट नाही ते ड्रेसिंग आहे.
तो ड्रेसिंग माझ्यासाठी कपाट येते बाबा.
हा ठीक आहे.
हा त्याला काही त्रास झाला
मेकअपचे डब्बे मोठे असन तर दरवाजे खराब झाले मी नाही सांगू शकत. पेटचा डबा ठेवून डायरेक्ट त्याचे
मोठ्या आपण त्या दरवाजाच्या बेसघरी लावून टाकूया सोप्यात सोपं.
हा म्हणजे काही होणार नाही ना याला.
हा
कसं वाटतं भूमी तुला हे आवड्या?
नाही नाही
कप्पे लय बारीक आहे आतले,
काय नाही, सचिन भाऊला वाटेल ते आपण एक्स्ट्रा बेसगिरी लावून टाकूया.
अगं मला तेच मस्त वाटतंय. हे बघ हे बेस्ट वाटतंय एक, पण हे
पण ते लय उघडं वाटतंय ना.
सगळं करू आपण त्याला जास्त घरी मी गेला तर पण कलर नाही होणार मग त्याचा.
ओके याच्यात एकदम मस्त बसेल नाही का?
हे घेऊ का म्हणताय?
हा भूमी हम्म एकदम ओके वाटतं.
बघा भाऊ, परत नाराज नको व्हायला. तुम्ही तुमचं बघा,
अरे अरे
संतोष भाऊ काय म्हणता?
ते तुमच्याकडे सामान जास्त आहे.
मग हे घ्या बाबा.
कोणतं
पण मला ह्याच्यात बांगड्या नाही ठेवायचे,
तेच ना, मग सांगा त्याला.
हे काढून टाकायचं.
हे काढता येतं ना सचिन? हे काढता येतं?
हम्म.
हा निघाले बिगर बांगडे.
निघाला चला, झाला कप्पा, पण इतकुसच कप्पा होणार.
पण मला वाटते ते
हे काय खाली
एक टप्पा टाकून
ओके, ते ओके मला असं
कप्पा आहे.
पण त्याला किती मोठा कप्पा आहे, त्या साईडचा पण
वाटतं.
त्याला एक मध्ये टप्पा
बघ
कप्पा आहे.
टाकतो ना आपल्याला.
इथं खाली पण एक कप आहे आधी याला, त्याला मग टप्पा टाकता येईल ना सचिन?
होय, मध्ये टप्पा टाकतो ना आपल्याला.
तू बोल बाबा, तू बोल.
त्याला एक मध्ये टप्पा टाक. हा अरे सगळं करून ठेव.
पण टप्पा टाकून काय टाकणार तुम्ही त्याच्यात?
पण याच्यात बांगड्या बसते ना ते सगळ्या.
बांगड्या नाही ठेवायच्या ना बाबा मला.
इथं बांगड्या तर दोन फुटाच्या भांडण झाल्यावर काय बांगड्या ठेवायचे?
हा ना, इथं मला सामान ठेवायचंय.
सामान ऍडजस्ट नुसार बघायचं आपण.
एक डब्बा तरी बसला पाहिजे संदीप.
हा पण इथं पावडर बिवडर मस्त बसून.
मग तसं तर त्याचे पण लय बारीक,
हे हे कप्प भारी भूमी, मला हे आवड्या.
ते लय बारीक आहे ना.
ते मस्त, ते बारीक आहे बघ.
इकडे इकडे मी दाखवतो.
खाली पण आहे बघ, खाली पण मस्त पैकी पावडरचे डबे बसतील,
तो बारीक का वाटतो तुम्हाला?
पिठाचे डबे.
हे बघ आतलं हे, इथं
पिठाचे डबे.
मग तुम्हाला
माझा डबा सुद्धा नाही बसणार.
हा ना, पिठाच्या डब्याची साईज
डबा बसणारच नाही, डबा
नाही ते अरे हे नको, ते ओके वाटतं.
मोठी आहे थोडी. ए सॉरी, मेकअपच्या डब्याची सॉरी.
हे काय लय बारीक आहे इथे एवढंसं.
हा
हे करू.
तुम्हाला मेकअपचे डबे इथं ठेवायला लागेल.
खाली खाली ना मोठे मोठे वस्तू खाली टाक, किरकोळ कारको येते वरती ठेवायचं.
मोठे मोठे म्हणजे तेवढे मोठे मोठेच आहे.
मला ते योग्य वाटतं पण हा त्याला कप्पा नाही असं नाही का, त्याच्यामुळं
पण तो आणि त्याची काच पण आतमध्ये थोडं ओके वाटतं नाही दिसायला.
इकडून तिकडं तिकडून इकडं चालू आहे.
काचचं काय नाही, काच दोनशे रुपयाची भेटून जाईल.
आजचं काही नाही, दोनशे रुपये ते ते नाही तुला मी सांगेन ना, तुला देईन मी पैसे बरोबर.
नाही रे महाग जाती.
तर चलो मित्रांनो, यांचं काही चॉईस होईना, आता मी जातो इकडून निघून. फायनली आम्हाला खालचं काय आवडलं नाही, म्हणजे आवडलं एक, पण तरी आम्ही वरचं बघायला आलोय. तुम्ही बघ डायरेक्ट खतरनाकच आहे पण भूमी.
पण सात हजाराचा आहे.
खाली गेली तर पैसे कमी, वरती आली तर पैसे जास्त. हा पण बघ मस्त वाटतो हा.
सात हजाराचा आहे, घ्यायचा का?
चल पुढं. सध्या कुठे चाललं तिकडं? चालला बटणं दाबायला. अरे बाबू काय मस्त आहे ना भूमी.
हो हो.
हा बघा तोंड बघा, हा, आरसा आतमधून दिला याला. इकडे भूमी चल. हे सचिन भाऊ आम्हाला इकडे आल्यानंतर एकदम मस्त मस्त दाखवतात, पण जेवढं मस्त तेवढे पैसे जास्त. पैसे जास्त शेट. हे बघा डायरेक्ट इथं बेडच करून ठेवलंय.
हो.
थोड्या दिवसांनी आपला सेटअप असा होऊन जाणार आहे.
अहो, हा सेट घ्यायचा का?
बोल ना. हा हा सेट तुला तो सेट आवडला?
हम्म.
गादी कशी बघ बरं त्याची.
गाडी नाही चांगली. हे गाडी बघ, एक भारी
गादीवर घेऊ आपण.
थांबू मी तिथं कसं दिसतो तिथं? हं, कोणता मला त्याच्या गादी मॅट्रिक्स मध्ये पाहिजे मला एकदम मस्त.
गाडी बघ. बघ कसं आहे तो.
वा वा. हा
अशी गाडी लागतो ना.
बघू.
प्राईस सांग गादीची, नक्की सांग, खरं सांग.
I think बारा नाही तर चौदाच्या घरात पाहिजे.
राहू द्या,
बारा चौदा हजार.
राहू द्या, राहू द्या, चला आपण टेबल बघतोय.
हा
अकरा हजार त्र्याण्णव
हा किती कमी होतील?
दाडा आणि पाच टक्के म्हणजे अकराशे
पाच टक्क्यांनीच कमी होतील का? I don't like this your गादी. हे बघा
नाही नाही दहा हजार
वाव.
नवीन नवीन मस्त मस्त सगळं काही आहे इथं. हे बघ भूमी, सेटअप बदलला तर लगेच हे बदललं. इकडे बघ सचिन, हे मागं वॉलपेपर आहे का?
हम्म.
हा
वॉलपेपर कोणता ड्रेसिंग टेबल?
आहे ना, हा एक ड्रेसिंग
वाव, हा पण छान आहे.
भूमी तुला सगळे आवडते ना आता.
बारा हजारचा आहे का?
बारा हजार रुपये
ठीक आहे, चांगला नाही तो खालचा.
चला आपल्या खालचं बघू.
ओके ठीक आहे.
खालचा ओके आहे ना? तर मित्रांनो वरती फक्त आम्ही बघायला आलो होतो. सचिन म्हणलं की वरती भारी भारी आहे, त्याच्यामुळे आम्ही बघायला आलो होतो.
हे स्लायडिंग आहे,
पण काय
स्लायडर
स्लायडर मतलब हा हा ड्रेसिंग टेबल आहे.
वॉर्डरोब आहे, वॉर्डरोब मध्ये ड्रेसिंग आहे.
हो, घ्यायचं का?
ए भाई चल ना ग, एकोणचाळीस
एकोणचाळीस हजाराचं आहे.
हा म्हणून म्हणलं संदीपला किडनी ठेवावं लागेल, ते नको.
हजार रुपये. हिला असं मोकळं वाटतं बोलायला. पण नक्कीच मित्रांनो आपला अजून एकदम व्यवस्थित झालं ना, सगळं व्यवस्थित चालत असलं ना, तर हा नक हा सोफा नक्कीच मी माझ्या घरी घेणार आहे.
एक गाडी बाहेर,
सोफा नाही, बेड आहे.
बेड
ही का?
कशी वाटली गादी भूमी?
छान आहे.
मस्त ना?
ती गादी घ्या ना.
ही पण एक बाहेर.
गादी नंतरून घेऊ, आता पैसे नाही भूमी माझ्याकडे. आता पैसे असल्यानंतर मित्रांनो जेवढे पैसे असल्यानंतर तेवढेच घेणार ना. यांनी लाईट बंद केले पाहिलं का?
भारी.
लय आगाऊ पोरगा, लय कंजूस आहे हा.
किती कंजूस आहे. हा ना.
अरे परत पोरांना ठेवावं लागेल.
बघा असा एक टेबल घ्यायचा, नंतरून आपला थोडा हॉल मोठा वगैरे असला ना भरपूर. मित्रांनो जेवढं घराला सजवलं तेवढं कमी आहे, समज रे हो.
पैसे लावून त्याला काय.
किती सजवा तुम्ही घराला, चार जण बसतील, सहा जण बसतात, बरोबर ना सचिन? सहा जणांवाला टेबल आहे.
अरे आहे तसंच आहे.
जसे पैसे प्राईस तशी असेल सचिन. हा पण प्राइस तशी असेल ना बाबा?
हा.
प्राइस जास्तच आहे.
चला मित्रांनो, आम्ही चाललोय खाली. इकडं अजून डोळे फिरल्यानंतर मग माझा खिसा मोकळा होऊन जाईल.
डायनिंग टेबल बघायचं.
चलो तर मित्रांनो, फायनली असा इथं ड्रेसिंग टेबल लावून झालेला आहे. हे बघा, मस्त असं लावून झालेलं आहे. बाबा कुठे गेला हा? मस्त असं लावून झालेलं आहे बघ.
कुठे लावावं प- पहिले तेच कळत नव्हतं.
हम्म
नंतर ना सगळ्यांचं असंच म्हणणं होतं का इथे बसणार आहे बसणार आहे. मग माप घेऊन शेवट बघ बसून बघितलं तर इथंच बसला आणि छान पण दिसला.
हम्म तर मित्रांनो, नंतर हळूहळू जागा करू आपण. अजून अजून जागा काही व्यवस्थित झाली नाही. तसं लई असं गिचमिड गिचमिड झाली भूमी. याच्या पुढे नंतर काय घ्यायचं नाही.
आता काहीच नाही घ्यायचंय.
हा बस, विषय संपला.
आता एवढंच लागत होतं, जेवढं आहे तेवढं झालंय बस.
हम्म. चला मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचा अजिबात विसरू नका. आणि ही ड्रेसिंग टेबल कसा वाटला नक्की सांगा. तर चला मित्रांनो, बाय बाय.